Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अमेरिकेतील एच वन बी व्हिसा धोरणांबाबत गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला गोंधळ आता काहीसा कमी झाल्याचं दिसतंय. तसंच शुल्क वाढविण्याच्या प्रस्तावावर अमेरिकन सरकार पुनर्विचार करण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रस्तावामुळे निर्माण झालेला तणाव थोडा कमी झाला असला तरीही भारतीय आयटीएन्सच्या मनात अजूनही अनिश्चिततेची भावना कायम आहे. अमेरिकन सरकारकडून एच वन बी व्हिसाच्या शुल्कात मोठी वाढ करण्याचा प्रस्ताव काही दिवसांपूर्वीच मांडण्यात आला होता. या वाढीमुळे अमेरिकेतील कंपन्यांवर मोठा आर्थिक तणाव येणार होता. विशेषतः भारतीय I T कंपन्या आणि तेथील काम करणारे आयटीएन्स यावर सर्वाधिक परिणाम होण्याची भीती आहे. कोल्हापुरातील गंगावेश येथील शाहू उद्यान परिसरात आज सकाळी भीषण अपघात झाला. वडाप वाहतूक करणारी ओमनी गाडी भर बाजारात घुसल्यानं एका महिलेचा मृत्यू झाला असून दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. या अपघातामुळे परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. सकाळी सुमारे साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. वडाप वाहतूक करणारी ओमनी गाडी वळण घेत असताना चालकाचं नियंत्रण सुटलं. गाडी थेट भाजी विक्री करणाऱ्या महिलांच्या अंगावर गेल्यानं काही महिलांना हालचाल करायलाही वेळ मिळाला नाही. अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून अन्य दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. मृत महिलेची ओळख अद्याप पटलेली नाहीये. अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारचे विदेश मंत्री आमिर खान मुत्तकी सध्या भारत दौऱ्यावर आहेत. या दरम्यान उत्तर प्रदेशमधील देवबंद इथं त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं आहे. मात्र यावरून प्रसिद्ध लेखक आणि चित्रपटकार जावेद अख्तर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तालिबानी मंत्र्याचं अशा प्रकारे स्वागत बघून माझी मान शर्मेनं खाली गेली अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. इंग्लंडमधील शानदार कामगिरीनंतर शुभमन गिलच्या नेतृत्वाखालील टीम इंडिया पहिल्यांदाच घरच्या मैदानावर वेस्ट इंडिज विरुद्ध कसोटी मालिकेसाठी उतरली आहे. अहमदाबादमधील पहिली कसोटी जिंकल्यानंतर भारतीय संघानं जबरदस्त आत्मविश्वासानं दिल्लीतील दुसऱ्या कसोटीतही विजय मिळवत वेस्ट इंडिजला धूळ चारली आहे. या विजयासोबत टीम इंडियानं वेस्ट इंडिज विरुद्ध दोन शून्य न मालिका आपल्या नावावर केली आहे. नाशिकमध्ये डिजिटल अरेस्टच्या दोन घटना उघडकीस आल्या आहेत. एका घटनेत ज्येष्ठ नागरिकाला बहात्तर लाख रुपयाला तर दुसऱ्या घटनेत तब्बल सहा कोटी रुपयांना गंडा घालण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या न्यायालयात हजर करण्याची धमकी देत फसवणूक करण्यात आली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्र राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणासंदर्भात राजकीय वातावरण आधीच तापलेलं असताना आता महाज्योती फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अंतर्गत पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निधी वाटपाचे गंभीर आरोप केलेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई मानल्या जाणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती होणार असल्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्या दृष्टीनं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या गाठी भेटीत सातत्यानं सुरू आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ब्रँड ठाकरे भाजपच्या बेलगाम झालेला विजयरथ रोखणार का याविषयी सध्या राजकीय वर्तुळात तर्कवितर्क सुरू आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मतं त्यांच्याकडे वळतील असा काही राजकीय विश्लेषकांचा होरा आहे. परंतु ठाकरे बंधू एकत्र आले तरी महायुतीला त्याचा कोणताही फरक पडणार नाही असा दावा भाजपचे नेते वारंवार करत आहेत. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या महाप्रचंड यशानंतर महायुतीच्या नेत्यांना ब्रँड ठाकरेची फिकिरी वाटेनाशी झाली आहे. परंतु मुंबईतील प्रत्यक्ष जमिनीवर परिस्थिती ही अत्यंत वेगळी असल्याची माहिती आता समोर आली आहे. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यातून एक अत्यंत मोठी बातमी समोर आली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील तब्बल एकसष्ट नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे या आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये नक्षलवादी चळवळीतील एक महत्त्वाचा आणि केंद्रीय समितीचा मोठा सदस्य सोनू उर्फ भूपती यांचा समावेश आहे. यामुळे नक्षलवादी चळवळ कमालीची खिळखिळी झाल्याचं बोललं जात आहे. संजय राऊत यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. राऊत म्हणालेत की निवडणूक म्हणजे मोठा फ्रॉड झाला आहे. सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज निवडणूक आयोगाला भेटणार आहे. मुळात म्हणजे निवडणूक आयोग कोणतीही दखल घ्यायला तयार नाही. मुंबई ठाणेमध्ये बोगस मतदार आहेत. आज आम्ही त्यांना दाखवू की निवडणूक आयोगाची कशी जोकरगिरी सुरू आहे, मते येतात कशी, वाढतात कशी, हे आम्ही त्यांना दाखवणार आहोत. नाशिकमध्ये साडेतीन लाख मते बोगस आहेत. विधानसभेला आम्हाला याचा फटका बसला, आता महापालिकेला याचा फटका बसू नये म्हणून आम्ही भेट घेणार आहोत. लगोरीच्या सहाय्यानं वकिलाच्या मोटारीची काच फोडून चोरट्यांनी एक लाखांची रोकड आणि इयरपॉड चार्जर असा सुमारे एक लाख सोळा हजार दोनशे रुपयांचा ऐवज पळवलाय. व्हीनस कॉर्नर येथील एका ज्वेलर्स दुकानाजवळील रस्त्याच्या बाजूला मोटार उभी केली असताना शनिवारी सायंकाळी हा प्रकार घडलाय. याची फिर्याद ॲडव्होकेट गौरव सुनील चांडोले यांनी शहापुरी पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी आणि फिर्यादी यांनी सांगितलं की फिर्यादी ॲडव्होकेट चांडोले यांच्या घराचं बांधकाम सुरू आहे, त्यासाठी त्यांनी रोख एक लाख रुपये आणले होते, ते लॉक केलेल्या मोटारीत ठेवले होते.
या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.